नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आता हिवाळा चालू झालेला आहे आणि आपली त्वचा कोरडी पडते, तर त्यासाठी हिवाळ्यात अशी घरगुती तुम्ही अँटी रिंकल क्रीम बनवू शकता. अगदी आजूबाजूलाच आपल्या बाजूलाच औषधी वनस्पती असतात, त्यापासून आपण हे घरगुती अँटी रिंकल क्रीम तुम्ही बनवू शकता. तर त्यासाठी व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच आपल्या नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला फॉलो करा. तर बघा, इथे आपल्याला गोकर्णीचे फुलं लागणार आहे. तर बऱ्याच ठिकाणी हे गोकर्णीचे फुलं हिवाळ्यात भरपूर येतात आणि याचा कलरही अगदी छान असतो, पण घेताना मात्र निळ्या कलरचे म्हणजे ब्ल्यू कलरचेच आपल्याला घ्यायचे आहे. तर यापासून मी त्याचा टी, सरबत, चहा म्हणजे ब्ल्यू टी आणि सरबत कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा. तर सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला याचे देठं काढून घ्यायचे आहे. तर सगळ्या फुलांचे आता इथे आपण देठं काढून घेऊया. तर देठं मात्र घ्यायचे नाही आपल्याला इथे अजिबात. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे देठं काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हे फुलं धुवून घ्यायचे आहे, कारण जे फुलं असतात ना त्यावर थोडेसे बारीक किडे असतात आणि धूळसुद्धा असते, कारण आपल्याला हे त्वचेसाठी वापरायचे आहे, म्हणून याची आधी आपल्याला काळजी घ्यायची आहे, स्वच्छ करून घ्यायचे आहे फुलं आपल्याला. तर आता जवळपास आपले सगळे फुलं मी आता याचे देठं काढून घेतलेले आहे. जितके फुलं मिळेल ना तितक्या फुलांची तुम्ही बनवून ठेवू शकता. फक्त आपल्याला ही महिनाभरासाठीच बनवून ठेवायची आहे, जास्त करून ठेवायची नाही. तर आता इथे बघा, सुरुवातीला आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर थंड पाणी टाकून घ्यायचं, नॉर्मल जे टेम्परेचरचं पाणी असतं ना तर ते टाकून घ्यायचं. त्याने सुरुवातीला आपल्याला फुलं धुवून घ्यायची आहे. तर 1 ते 2 पाण्याने फुलं धुवून घ्यायची आहेत. आता त्यावर किती माती आहे ना त्या प्रमाणात. आता यावर आपल्याला एक अर्धा ग्लास मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर पाणी उकळून घ्यायचं आणि ते या फुलांमध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही रात्री हे भिजत घालू शकता, किंवा तुम्हाला घाईची वेळ असेल, तुम्हाला पटकन बनवायचं असेल तर गरम पाण्यातसुद्धा टाकून हे तुम्ही बनवू शकता. गरम पाण्यात टाकल्यामुळे याचा ज्यूस जास्त निघतो, कलर जास्त निघतो. आता हे आपल्याला 2 ते 3 तासासाठी असेच भिजत ठेवायचे आहे झाकण लावून. तर बघा, आता 3 तास मी भिजत ठेवले होते, तर त्याचा बघा कलर तुम्ही किती डार्क कलर आलेला आहे आणि भिजलेली पण आहे छान फुलं. आता आपल्याला हे काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर असा कलर भरपूर आलेला आहे पाहिजे. तर एक मोठी वाटीभर फुलं होती आपली, तर ते एक प्रमाण आहे आपलं. तर आता एका भांड्यात, मिक्सरच्या भांड्यात सगळी फुलं आणि त्याचं पाणी सगळं टाकून एकत्रच आपल्याला दळून घ्यायचं आहे. जितकं बारीक दळता येईल ना तितकं बारीक दळून घ्यायचं आहे.
तर याचे खूप फायदे आहेत. तर याचा साईड इफेक्टसुद्धा आपल्या शरीरावर काही होत नाही, त्वचेवर अजिबात काही याचा साईड इफेक्ट होत नाही. तर आता जितकं बारीक होईल तितकं आपल्याला ह्या मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. तर आता आपला फुलं दळून झालेली आहेत. तर आता आपल्याला ती एका पांढऱ्या कपड्यावर गाळून घ्यायची आहे. कपड्यावरच गाळून घ्यायची, चाळणीने गाळून घ्यायची नाही, कारण त्याच्यामध्ये फुलं अजिबात त्याचा फुलांचा रेषा वगैरे गेला नाही पाहिजे. फक्त आपल्याला त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे, ते पण क्लीन पाणी काढून घ्यायचं आहे. त्यातला चोथा वगैरे अजिबात त्यामध्ये गेला नाही पाहिजे, म्हणून कपड्यानेच गाळून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये काही जाणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता जास्त चोथा निघत नाही, कारण आपण भरपूर असं बारीक दळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. 3 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर वापरणार आहे. तर अर्धा ग्लास पाणी घेतलं होतं, काही आपला फुलांचा सुद्धा ज्यूस निघालेला आहे, तेवढ्यासाठी आपल्याला 3 चमचे कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. तर खूप कमी खर्चात कमी साहित्यात आपण ही अँटी रिंकल क्रीम बनवू शकतो घरच्या घरी. अगदी घरच्याच साहित्यात तुम्हाला इथे 1 रुपयाही खर्च करायला लागणार नाही, अगदी फ्री म्हणाल तरी. कॉर्नफ्लॉवर तर नेहमी तुम्ही घरात ठेवतातच, तर ते फक्त आपल्याला एक्स्ट्रा लागणार आहे. तर आणि फुलं तुमच्या आजूबाजूला असतील किंवा तुमच्या गार्डनमध्ये असतील तर ते फुलं तुम्ही असे फ्रीजमध्ये साचवून ठेवा आणि एका दिवशी भरपूर अशी करून ठेवा. आता एका मी स्टीलच्या पातेल्यात काढून घेतलेले आहे, कारण आपल्याला हे गरम पाण्यावर कढईत पाणी उकळायला ठेवायचं आहे. एक ग्लासभर मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यावर आपल्याला हे पातेलं ठेवून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. एक 5 मिनटं याला शिजायला लागेल आणि हे पाण्यावरच आपल्याला शिजवायचं आहे, गॅसवर शिजवायचं नाही. तर बघा अगदी काचेसारखं चकचकीत असं झालं पाहिजे. याचा कलर आता तुम्ही बघू शकता चेंज झालेला आहे, काचेसारखं दिसायला आहे, पण अजूनही आपलं हे शिजलेलं नाही. तर एक 5 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे चांगलं, जेणेकरून त्यामध्ये असा ट्रान्सपरंट दिसला पाहिजे, कारण कच्चं राहिलं तर लवकर खराब होईल आणि त्वचेला सुद्धा त्याचा इफेक्ट होऊ शकतो, म्हणून कच्चं राहिलं नाही पाहिजे. आता त्यासाठी अजून काही साहित्य लागणार आहे, काही सामग्री लागणार आहे. तर इथे ॲलोवेरा जेल लागणार आहे आपल्याला आणि बादाम तेल. हे बादाम तेल तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात मिळून जाईल आणि ॲलोवेरा जेलसुद्धा किराणा दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आणि इथे बघा मेडिकलमध्ये ह्या विटॅमिनच्या गोळ्या मिळतात ना, तर ह्या गोळ्या तो आपण केसांसाठी सुद्धा लावतो, तर ह्या त्वचेसाठी सुद्धा खूप चांगल्या असतात. तर आपल्या त्वचेवर होल असतात, चेहऱ्यावर होल असतात ना, तर ते कमी करण्याचं सुद्धा हे काम करतं. आता 2 चमचे आपल्याला ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे आणि 5 मी गोळ्या घेतलेल्या आहे, विटॅमिनच्या 5 गोळ्या घेतलेल्या आहे. तर त्या कापून यातलं जेल आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला इथे 2 चमचे बादाम तेल घ्यायचं आहे. तर 2 चमचे बादाम तेल आणि 2 चमचे आपण ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे.
आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे राहणार नाही आणि एकसारखी अशी आता याचा हळूहळू तुम्हाला दिसेल. आता एका बॅचुल्याने आपण हे मिक्स करून घेऊया आणि एकाच साईडने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरला वगैरे अजिबात फिरवायचं नाही, हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम असा कलरही चेंज झालेला आहे. अजून एक चमच्याने आपण 5 मिनटं याला फेटून घेऊया. एकदम त्यामध्ये गुठळ्या राहिला नाही पाहिजे. एकसारखं हे आपण ॲलोवेरा जेल आणि तेल हे सगळं एकजीव झालं पाहिजे. आता तुम्हाला मी हातावर याला लावून दाखवणार आहे. सुरुवातीला कुठलीही तुम्ही क्रीम जेव्हा बनवतात ना तर तेव्हा सुरुवातीला हातावरच ॲप्लाय करायचं, म्हणजे तुम्हाला काही जर ॲलर्जी वगैरे असेल ना तर ती तुम्हाला हातावर झाली तर हातावर जास्त होत नाही आणि ती लगेच कळते. आता एक 5 ते 6 मिनटं मी ठेवलेलं आहे, कारण आता थोडक्यातच मला तुम्हाला दाखवायचं होतं. पण तुम्हाला लावायचं असेल ना तर तुम्ही रात्रीचं झोपताना चेहऱ्याला, हाताला, पायाला सगळीकडे तुम्ही हे लावू शकता. आता यामध्ये तुम्ही फरक बघू शकता, दोन्ही हातामधला कलरसुद्धा यामुळे गोरा आपला होतो. तर हातावर टँग वगैरे आलेले असतील ना तर ते सुद्धा यामुळे कमी होतात या क्रीममुळे. तर बघा तितकी फ्रीमधली क्रीम आहे तर यातला तुम्हाला फरकसुद्धा जाणवत असेल आणि जास्त वेळ लावला ना तर जास्त तुम्हाला यातला फरक जाणवेल. आता ही क्रीम तुम्ही कुठल्याही काचेच्या बरणीत, एअरटाईट बरणीत भरून ठेवा आणि ही फ्रीजमध्येच ठेवायची आहे, बाहेर ठेवायची नाही, कारण यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकलेल्याने त्यामुळे वरती जर ठेवली ना तर ही खराब होण्याची शक्यता असते. म्हणून काचेच्या बरणीत ठेवून ही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि फक्त 1 महिनाभरच ही टिकते, खूप जास्त दिवस टिकत नाही. थोडी थोडी करून ठेवायची, याला करायलाही खूप जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे आपली ही अँटी रिंकल क्रीम तयार झालेली आहे. तर ही क्रीम तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. अगदी स्वस्तात मस्त तुम्ही घरीच अशी ही क्रीम बनवा आणि हिवाळ्यात नक्की वापरा, कारण हिवाळ्यामध्ये आपण अशा महागड्या क्रीम घेतो ना आणि खूप त्यावर खर्च करतो, यावर आपल्याला जास्त पैसेसुद्धा लागलेले नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.